वटपौर्णिमेला करू नका या चुका. जय श्रीराम. आजच्या व्हिडिओमध्ये मी वटपौर्णिमेबद्दलची खास माहिती आणलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा या नावाने ओळखली जाते. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाखाली अगदी मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. पण आपल्यापैकी अजूनही असे बरेच जण आहे ज्यांना या दिवसाचे पारंपरिक महत्त्व आणि त्यामागची कथा नेमकी काय आहे हे माहीतच नाही. याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त. वटपौर्णिमेच्या तिथीची सुरुवात एकवीस जून दोन हजार चोवीसला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर बावीस जून दोन हजार चोवीसला सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा का केली जाते? पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीच्या पवित्रता आणि पतिव्रता पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. याचबरोबर वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरण पावणार नाही, तो दीर्घायुष्य जगेल असे वरदान त्यांनी दिले. म्हणून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही या चुका करू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला इजा करू नये, त्याची फांदी तोडू नये. जर तुम्ही वटवृक्षाच्या फांदीची पूजा करणार असाल तर एक दिवस आधी म्हणजेच आजच किंवा उद्या फांदी तोडून घरी आणा. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये, कारण या दिवशी काळ्या रंगाचे तसेच निळ्या रंगाचे कपडे परिधान करणे अशुभ मानले जाते. तसेच विवाहित महिला या दिवशी लाल, हिरवा, पिवळा अशा शुभ रंगांच्या साड्या परिधान करू शकतात.
वटपौर्णिमेच्या दिवशी घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान करू नका. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायला विसरू नका. गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. उपवास आणि पूजा केलेली चालेल. वट सावित्री व्रतामध्ये वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात आणि झाडाच्या खोडाभोवती कच्चे सूत गुंडाळतात. सूत गुंडाळताना चुकून उलटी प्रदक्षिणा होणार नाही हे लक्षात ठेवा. वटसावित्री व्रत कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते, म्हणून वटसावित्री व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. कथा वाचताना किंवा ऐकताना अर्धवट राहू देऊ नये, ती पूर्ण करावी. वटसावित्री व्रत कथा माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तरी ती ऐकायला विसरू नका. वटपौर्णिमाला कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्या? लाल, हिरवा, पिवळा, जांभळा, गुलाबी अशा कोणत्याही कलरफुल साड्या तुम्ही नेसू शकता. फक्त पूर्ण पांढरी आणि काळी साडी नेसणे टाळा. काठापदराच्या साड्या वटपौर्णिमेला नेसण्यासाठी उत्तम पर्याय असतो. यावर्षी पावसाला अजून सुरुवात न झाल्याने साड्या खराब होण्याचा तितकासा प्रश्न येणार नाही, त्यामुळे तुम्ही नवनवीन साड्या आणि शृंगार करून वडाच्या पूजेला जाऊ शकता. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.